नमस्कार श्रोते हो, आज कौतुकाची थाप याचा दुसरा भाग घेऊन आपल्या समोर हजर आहे. दूसरों की प्रशंसा करने में कंजूसी न करें. हमें ये नहीं देखना है कि सामने वाला कैसा गलत है, हमें ये देखना है की सामने वाला कैसा सही है. तुम्ही खूप चांगले रचनात्मक व्यावसायिक आहात असं जर एखाद्याला म्हटलं ना, तर ती व्यक्ती व्यवसायात अधिक सुधार करते, त्याच्या कार्यकुशलतेत वृद्धी होते. आपल्या अवतीभोवती असणारे लोक गुणसंपन्न असतात. कोणाचे हस्ताक्षर चांगलं असतं तर कोणी खेळाडू असतं, कोणी संगीतकार असतं. प्रत्येकाच्या गुणांची प्रशंसाही केलीच पाहिजे. प्रशंसेने काय साधलं जातं बरं? ज्याची तुम्ही प्रशंसा करतात त्याच्या गुणवत्तेत वृद्धी होते, संबंध चांगले राहतात, तुमच्याही गुणांचा त्या ठिकाणी विकास होतो. प्रशंसा करणं हे एक जादूचं अवजार आहे, फक्त त्याचा वापर केला पाहिजे आणि दुसऱ्यांशी व्यवहार करताना त्याला काही त्रास होऊ नये असं बोलू नये. असे सर्व संत महात्मे आपल्याला सांगून गेले आहे. जेवण करताना पक्वान्नाची वाहवा करा, म्हणजे बनवणारी खुश होते आणि ती सुखी व समाधानीसुद्धा होते. नंतर त्यात आणखी प्रेम ओतून ती स्वयंपाक करते. जसं एखादा वक्ता काही चांगले ज्ञान देत असेल आणि श्रोत्यांना ते आवडत असेल तर श्रोते भरभरून दाद देतात आणि तो वक्ता काय करतो, आपल्या भाषणामध्ये आणखी सुधारणा करत असतो, म्हणजे तो सशक्त बनू शकतो. अजून एक उदाहरण सांगते की ॲडॉल्फ हिटलर हा लहानपणापासून उपेक्षित राहिल्यामुळे त्याची वृत्ती ही विध्वंसक झाली. त्याच्याशी कोणी बोलेना चालेना, त्याने त्याचा इगो जोपासला आणि मोठा झाल्यावर विध्वंस हीच त्याची जगाला देणगी ठरली. म्हणून ही आलोचना वृत्ती आहे जी कुठेतरी थांबली पाहिजे आणि क्रोध नियंत्रणात राहिला पाहिजे. आपल्या अवतीभोवती खूप माणसं असतात, प्रत्येकाचे गुण जोखून त्यांच्या कामाची तारीफ करणं हे आपलं काम आहे. एका कंपनीच्या बाहेर ना एक बोर्डावर सुंदर हस्ताक्षरात काहीतरी मजकूर लिहिलेला असतो. जेव्हा चीफ गेस्ट येतात कार्यक्रमाला तेव्हा ते त्या वॉचमनला बोलवून विचारतात, हे अक्षर कोणाचं? त्याने ते लिहिलेलं असतं, ते त्याचं कौतुक करतात, छान आहे तुझं अक्षर, तू त्याचा योग्य त्या ठिकाणी वापर कर. आणि त्या वॉचमनला रात्रभर मग झोप येईना, तो त्यात विचार करत राहिला आणि मग त्याला दिशा मिळाली की आपलं अक्षर चांगलं आहे, आपण पेंटिंगही चांगलं करू शकतो. आणि झालं, त्याने दुसऱ्या दिवसापासून त्याच्या कार्याला सुरुवात केली. एक आयुष्य घडवलं गेलं फक्त एका कौतुकाच्या शब्दाने आणि तो नंतर खूप मोठा पेंटर म्हणून नावाजला गेला. कुणी चुकीचं वागत असेल तर त्याला ते सांगण्याची हिंमत ठेवा.
दुसऱ्याच्या चुकांवर हसायचं नाही, पण चूक कुठे झाली हे मात्र सांगणं आवश्यक आहे आणि प्रेमभाव ठेवूनच ती चूक सांगितली पाहिजे. जर आपण कोणाला चुका सांगितल्या तर त्या माणसाने त्या स्वीकार पण केल्या पाहिजे. कुणीतरी तुम्हाला कुशल बनवण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यात तुमचा फायदा आहे. सतत प्रोत्साहन देत राहा आणि आपल्या नात्यांमध्ये परिवर्तन घडवून आणत जा. हेच धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.